नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं All Rounder Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण श्रवण करणार आहोत धनत्रयोदशीच्या निमित्ताने एक प्रचलित आणि सुंदर कथा, हेमा राजाच्या पुत्राची कथा. फार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एका नगरीत हेमा नावाचा राजा राज्य करत होता. राजा आणि राणी खूप सुखी होते, पण त्यांना एक मोठे दुःख होते. ज्योतिषांनी अशी भविष्यवाणी केली होती की त्यांचा पुत्र आपल्या सोळाव्या वर्षी सापाच्या दंशामुळे मृत्युमुखी पडेल. आपल्या लाडक्या पुत्राच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण आनंदी असावा म्हणून राजा राणीने त्याचे लग्न ठरवले. लग्नानंतरचा चौथा दिवस हा त्याच्या मृत्यूचा भयंकर दिवस होता. राजपुत्राची पत्नी खूप हुशार आणि प्रेमळ होती. तिला जेव्हा ही भविष्यवाणी कळली तेव्हा तिने आपल्या पतीचे प्राण वाचवण्यासाठी एक युक्ती केली. ज्या दिवशी मृत्यू होणार होता त्या रात्री तिने पतीला झोपूच दिले नाही. तिने महालाच्या प्रवेशद्वारावर आणि आजूबाजूला सोन्या चांदीची नाणी, मोहरा आणि दागिने यांचा ढीग रचून ठेवला. संपूर्ण महालात आणि विशेषतः शयनकक्षामध्ये मोठे मोठे दिवे लावले, ज्यामुळे सगळीकडे उजेड होता. मध्यरात्री जेव्हा यमदेव सर्परूपात राजपुत्राचा प्राण घेण्यासाठी आले तेव्हा महालाच्या प्रवेशद्वाराशी सोन्या चांदीच्या ढिगाऱ्यामुळे त्यांचा मार्ग अडवला गेला. सोन्या चांदीच्या चकाकीमुळे आणि दिव्यांच्या प्रखर उजेडामुळे त्यांचे डोळे दिपले. यमराज ते सोन्याचे ढिगारे ओलांडू शकले नाही. ते त्या सोन्याच्या ढिगाऱ्यावर बसले आणि राणीने लावलेल्या दिव्यांच्या प्रकाशात राजपुत्राच्या पत्नीने सांगितलेल्या गोष्टी आणि गाणी ऐकत राहिले. पहाट झाली, पण यमराज राजपुत्राला घेऊन जाऊ शकले नाही. मृत्यूची वेळ टळली होती. निराश होऊन यमदेव परतले. राजपुत्राच्या पत्नीच्या या युक्तीमुळे राजपुत्राला नवीन आयुष्य मिळाले. तेव्हापासून अशी मान्यता आहे की या दिवशी घरात दिवे लावून धन, सोनं, चांदी किंवा नवीन भांडी खरेदी केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि अपमृत्यूचे भय दूर होते. म्हणूनच या दिवशी लोक यमदीपदान करतात. म्हणजेच यमराजासाठी पंती लावून मृत्यूवर विजय मिळवलेल्या धनाचा आणि आरोग्याचा म्हणजेच धन्वंतरीचा उत्सव साजरा करतात. आता दुसरी कथा म्हणजे समुद्रमंथन. धनत्रयोदशीला भगवान धन्वंतरी यांचा जन्म झाला अशी ही एक कथा आहे. पौराणिक कथेनुसार जेव्हा देव आणि दानवांनी मिळून समुद्रमंथन केले तेव्हा त्यातून चौदा रत्ने बाहेर पडली. या रत्नांमध्ये भगवान धन्वंतरी हे एका हातात अमृताचा कलश घेऊन प्रगट झाले. धन्वंतरी हे देवांचे वैद्य आणि आयुर्वेदाचे जनक मानले जातात. त्यामुळे धनत्रयोदशीला आरोग्य आणि दीर्घायुष्य देणारे धन्वंतरी आणि संपत्तीची देवी लक्ष्मी यांचे पूजन केले जाते.
म्हणूनच या दिवसाला धन्वंतरी जयंती असेही म्हणतात. आता आपण जी हेमा राजाच्या पुत्राची कथा ऐकली ती पौराणिक कथा म्हणून ओळखली जाते. ही कथा खरी आणि ऐतिहासिक सत्य आहे, तर ती धार्मिक आणि सांस्कृतिक श्रद्धा तसेच प्रचलित लोककथांचा भाग आहे. या कथांचा मुख्य उद्देश लोकांना धर्माबद्दल, चांगल्या वाईट गोष्टींबद्दल आणि विशिष्ट सणांचे महत्त्व समजावून सांगणे हा असतो. तर मंडळी, ही होती धनत्रयोदशीची पौराणिक कथा आणि त्याबद्दल थोडीफार माहिती. तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अजून माहितीसाठी आपल्या All Rounder Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांची काळजी घ्या आणि सर्वांना जय महाराष्ट्र.